अकोल्यामध्ये आज सकाळपासून पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आज वाहन चालकाच्या संपामुळे पेट्रोल पंप बंद असल्याच्या अफवेमुळे वाहन चालकांनी मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपावर रांगा लावलेल्या आहेत. हिट अँड रन कायदा अंतर्गत वाहन चालकाच्या हातातून अपघात घडल्यास त्याला दंड स्वरूपात दहा वर्ष कारावास किंवा सात लाख रुपये दंड आकारण्यात येईल, अशा स्वरूपात केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी कायदा मंजूर केलेला आहे. मात्र या कायद्याच्या विरोधात आता संपूर्ण देशभरात ट्रक चालक व खासगी वाहन चालक आक्रमक झाले असून त्यांनी विविध ठिकाणी सरकारच्या या कायद्याचा निषेध सुरू केलेला आहे व तीन जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात कडेकोट बंद ठेवण्याचे आवाहन सुद्धा काही खासगी वाहन चालक संघटनेने केले. त्यामुळे आज पेट्रोल पंपावर अशा प्रकारे वाहन चालकांची पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केल्याचे बोलल्या जात आहे.